नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय सामान्य विज्ञान प्रकरण पंधरावे चुंबकाची गंमत. आज आपल्याला चुंबकाची गंमत या प्रकरणाचा अभ्यास, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न, स्वाध्याय, उपक्रम आणि गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. स्वाध्यायाला किंवा प्रश्नांना सुरुवात करण्या अगोदर आपण थोडक्यात या प्रकरणाची प्रस्तावना पाहूया. ज्या पदार्थाकडे लोखंड, निकेल, कोबाल्ट इत्यादीपासून बनवलेल्या वस्तू आकर्षिल्या जातात अशा पदार्थाला चुंबक म्हणतात. पदार्थाच्या या गुणधर्माला चुंबकत्व असे म्हणतात. दक्षिणोत्तर स्थिर राहणे, ध्रुवाजवळ सर्वाधिक चुंबकत्व असणे ही चुंबकाची वैशिष्ट्ये आहेत. चुंबकाचे ध्रुव वेगळे करता येत नाही. विद्युत चुंबकत्व ही दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारी ऊर्जा आहे. अशा पद्धतीने आपण थोडक्यात प्रस्तावना पाहिली आहे. आता आपण पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे पाच सांगा पाहू यावर आधारित प्रश्नांचा अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे, पिन होल्डर उलटा धरला तरी त्यामध्ये ठेवलेल्या टाचण्या खाली पडत नाहीत असे का होते? उत्तर, पिन होल्डरमध्ये लोहचुंबक लावलेले असते, त्यामुळे टाचण्या त्याला चिकटतात व खाली पडत नाही. दुसरा प्रश्न, फ्रीजचे दार लावत असताना एका ठराविक अंतरावरून ते आपोआप बंद होते आणि पुन्हा ओढल्याशिवाय उघडत नाही असे का होते? उत्तर, फ्रीजच्या दाराला आतून लोहचुंबक लावलेले असते, त्यामुळे ते दार आपोआप बंद होते आणि दार लावले असताना दाराचे लोखंड घट्ट चिटकून बसते, त्यामुळे फ्रीजचे दार पुन्हा ओढल्याशिवाय उघडत नाही. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे पाचवर करून पाहूया यावर आधारित प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, तुमच्या वापरातील वेगवेगळ्या वस्तूंजवळ प्रयोगशाळेतील एक चुंबक न्या. त्यापैकी कोणत्या वस्तूंना चुंबक चिकटते, ती वस्तू कोणत्या पदार्थाची बनली आहे ते बघा. तुम्ही वापरात असलेल्या पदार्थाचे चुंबकाला चिकटणारे व चुंबकाला न चिकटणारे पदार्थ असे गट करा. आता आपल्या घरातल्या विविध वस्तू आपण न्यायच्या आहे आणि त्याचे वर्गीकरण करायचे आहे. तर चुंबकाला चिकटणारे पदार्थ बघा, लोखंडाचा किस, टाचण्या, खिळे, लोखंडाच्या वस्तू हे आहेत त्या चुंबकाला चिकटतात. आता चुंबकाला न चिकटणारे पदार्थ वाळू, कागदाचे कपटे, कपटे म्हणजे तुकडे, लाकडाचा भुसा, मातीच्या वस्तू, तांबे, सोने, चांदी या धातूपासून बनलेले पदार्थ हे चुंबकाला चिटकत नाहीत.
दुसरा प्रश्न, वाळू, कागदाचे कपटे, लाकडाचा भुसा, लोखंडाचा किस, टाचण्या यांचे मिश्रण एका बशीमध्ये घ्या व चुंबक त्या मिश्रणावरून फिरवा. काय दिसले? उत्तर, बशीमधील लोखंडाचा किस व टाचण्या चुंबकाला चिकटतील, परंतु वाळू, कागदाचे कपटे व लाकडाचा भुसा हे पदार्थ बशीमध्ये राहतील. हे पदार्थ चुंबकाला चिकटणार नाही. अशा प्रकारची कृती केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा आपल्या नजरेत दिसणार आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कसे कराल? त्यामध्ये अ आहे, पदार्थ चुंबकीय आहेत की अचुंबकीय हे ठरवायचे आहे. उत्तर, पदार्थाजवळ चुंबक धरला असता जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला तर अशा पदार्थाला चुंबकीय पदार्थ आहे असे ठरवावे. जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला नाही तर तो अचुंबकीय आहे हे ठरेल. दुसरा प्रश्न आ, चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून द्यायचे आहे. उत्तर, चुंबक सपाट पृष्ठभागावर ठेवून त्याच्या सभोवताली लोहखीस टाकावा, म्हणजे लोहाचा किस, लोखंडाचा किस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहखीस चुंबकाकडे आकर्षिला झालेला दिसेल. लोहखीस चुंबकाला चिटकत नाही त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल. तिसरा प्रश्न आहे ई, चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधायचा आहे. उत्तर, एक पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून एका ठिकाणी टांगून ठेवा. चुंबक कोणत्या दिशेला स्थिर झाला याचे निरीक्षण करा. पुन्हा चुंबक गोल फिरवा आणि पुन्हा चुंबक कोणत्या दिशेस स्थिर झाला याचे निरीक्षण करा. चुंबकाचे जे टोक उत्तर दिशेला स्थिर राहते त्याला उत्तर ध्रुव असे म्हणतात, तर दक्षिण दिशेच्या टोकाला दक्षिण ध्रुव असे म्हटले जाते. चुंबकाचे जे टोक उत्तर दिशेला स्थिर राहील तो चुंबकाचा उत्तर ध्रुव होय. आपल्याला आपली उत्तर दिशा कोणती आहे हे माहीत नसेल तर होकायंत्राच्या साह्याने चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधता येईल. होकायंत्राच्या उत्तर ध्रुवाजवळ चुंबकाचा उत्तर ध्रुव नेला असता तो प्रतिकर्षण दाखवतो. जो ध्रुव प्रतिकर्षण दाखवतो तो चुंबकाचा उत्तर ध्रुव होय. अशा पद्धतीने प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, कोणता चुंबक वापराल? त्यामध्ये अ आहे, कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे. अशा वेळी आपण कोणता चुंबक वापरू? तर विद्युत चुंबक. आ आहे, तुम्ही जंगलात वाट चुकला आहात.
अशा वेळी कोणता चुंबक वापरायचा? तर उत्तर होकायंत्र किंवा दिशादर्शक चुंबक. आणि ई आहे, खिडकीची झडप वाऱ्यामुळे सतत उघड बंद होते. अशा वेळेस कायमचे चुंबक आपल्या दरवाजामागे खिडकीमागे लावलेले असतात, ते चुंबक आपण वापरतो, त्याला कायमचे चुंबक असे म्हणतात. अशा पद्धतीने प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे, पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या रिकामी जागा ध्रुवाच्या दिशेला स्थिर स्थिरावतो. पर्याय आहेत दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम. उत्तर आहे दक्षिण. पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. त्यानंतर आहे आ, एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंब रेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास रिकामी जागा पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण रिकामी जागा ध्रुव तयार होतात. पहिल्या रिकामी जागेमध्ये लिहायचं आहे तीन आणि दुसऱ्या रिकामी जागेमध्ये लिहायचं आहे सहा. तर उत्तर बघा, एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंबरेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास तीन पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण सहा ध्रुव तयार होतात. त्यानंतर ई आहे, चुंबकाच्या रिकामी जागा ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते, तर त्याच्या ध्रुवामध्ये रिकामी जागा ध्रुवामध्ये आकर्षण असते. पहिल्या याच्यामध्ये लिहायचं आहे विजातीय आणि दुसऱ्या रिकामी जागेमध्ये लिहायचं आहे सजातीय. तर उत्तर, चुंबकाच्या विजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते, तर त्याच्या सजातीय ध्रुवामध्ये आकर्षण असते. ई आहे, चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला रिकामी जागा प्राप्त होते. पर्याय कायम चुंबकत्व, प्रवर्तित चुंबकत्व. उत्तर आहे प्रवर्तित चुंबकत्व. चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला प्रवर्तित चुंबकत्व प्राप्त होते. उ आहे, एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो, तर तो तुकडा रिकामी जागा असला पाहिजे. पर्याय लोखंडाव्यतिरिक्त इतर कोणताही धातू, चुंबक किंवा लोखंडी तुकडा, अचुंबकीय पदार्थ. उत्तर आहे चुंबक किंवा लोखंडी तुकडा. एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो, तर तो तुकडा चुंबक किंवा लोखंडी तुकडा असला पाहिजे.
आणि उ आहे चुंबक रिकामी जागा दिशेत स्थिर राहतो. पर्याय पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर. उत्तर आहे दक्षिण उत्तर. चुंबक दक्षिण उत्तर दिशेत स्थिर राहतो. अशा पद्धतीने प्रश्न तिसरा, रिकामी जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा, हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ आहे विद्युत चुंबक कसा तयार करतात? उत्तर, विद्युत चुंबक बनवण्यासाठी लोखंडी पदार्थ, तांब्याचे तार, एक विद्युत स्रोत इत्यादी गोष्टींची आवश्यकता लागते. सर्वप्रथम तांब्याचे तार लोखंडी पदार्थाला गोल गुंडाळले जाते. या तांब्याला तांब्याच्या तारेला विद्युत स्रोत जोडून विद्युत प्रवाह त्यातून सोडला जातो. ज्यावेळी विद्युत प्रवाह या तारेतून जातो तेव्हा लोखंडाच्या वस्तूभोवती तात्पुरते चुंबकत्व तयार होते आणि विद्युत प्रवाह बंद केल्यास चुंबकत्व नष्ट होते. अशा प्रकारे विद्युत चुंबक तयार करतात. दुसरा प्रश्न आहे आ चुंबकाचे गुणधर्म लिहा. उत्तर, चुंबक हा नेहमी दक्षिण उत्तर दिशेस स्थिर राहतो. चुंबकाचे दोन्ही ध्रुव एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. एकाच चुंबकाचे दोन भाग केले तरीही त्यापासून तयार होणाऱ्या चुंबकाच्या भागाला दोन स्वतंत्र ध्रुव असतात. चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते. चुंबकाच्या विजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण नसते. चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यालाही चुंबकत्व प्राप्त होते. या चुंबकत्वाला प्रवर्तित चुंबकत्व असे म्हणतात. ई आहे चुंबकाचे व्यावहारिक उपयोग कोणते? उत्तर, पिन होल्डर तसेच कपाटाच्या दाराला चुंबकाचा वापर केलेला असतो. दारावरची घंटा, क्रेन अशा उपकरणांमध्ये चुंबकाचा वापर केला जातो. संगणकाचा होर्ड संगणकाच्या हार्ड डिस्क, ऑडिओ, व्हिडिओ आणि सी डी अशा साहित्यात देखील चुंबकाचा वापर केला जातो. वैद्यकीय उपचारात एम आर आय सारख्या तंत्रज्ञानात चुंबकीय शक्तीचा वापर केला जातो. A T M card, credit cards यावर असलेल्या पट्टीमध्ये देखील चुंबकाचा वापर केला जातो. अशा प्रकारे प्रश्न चौथा, प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा, हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे, दैनंदिन व्यवहारात वापरले जाणारे विविध प्रकारचे चुंबक कसे तयार केले जातात याविषयी माहिती लिहा. चुंबक बनविण्याच्या अनेक प्रक्रिया आहेत, परंतु सर्वात सामान्य पद्धतीला पावडर मेटलर्जी म्हणतात. या प्रक्रियेत एक योग्य रचना बारीक पावडरमध्ये पल्व्हराईज केली जाते, कॉम्पॅक्ट आणि गरम केली जाते. त्यामुळे लिक्विड फेज सिंटरिंगद्वारे घनता येते. म्हणून या चुंबकांना बहुतेकदा सिंटर्ड मॅग्नेट म्हणतात.
जेव्हा कोणत्याही सुवाहकातून वीज जाते तेव्हा त्याच्या भोवती चुंबकीय क्षेत्र तयार होते. जेव्हा कोणत्याही सुवाहकातून वीज जाते तेव्हा त्याच्या भोवती चुंबकीय क्षेत्र तयार होते. जर आपल्याला त्याची शक्ती वाढवायची असेल तर त्याची एक कॉईल करतात. चुंबक बनवण्याच्या तीन पद्धती असतात. चुंबक बनवणे लोह आणि निकेल सारख्या फेरोमॅग्नेटिक धातूंना चुंबकीय क्षेत्राच्या संपर्कात आणून चुंबक तयार केले जातात. चुंबक बनवण्याच्या तीन पद्धती आहेत. एक सिंगल टच पद्धत, डबल टच पद्धत, विद्युत प्रवाह वापरणे इत्यादी. आपण आपले स्वतःचे चुंबक कसे बनवू शकता तर ते बघा. लोह आणि निकेल सारख्या फेरोमॅग्नेटिक धातूंना चुंबकीय क्षेत्रामध्ये आणून आम्ही चुंबक बनवतो. शिवाय जेव्हा आपण हे धातू एका विशिष्ट तापमानाला गरम करतो तेव्हा ते कायमचे चुंबकीय होतात. याशिवाय तुम्ही घरी सुरक्षितपणे प्रयत्न करू शकता. अशा विविध पद्धती वापरून आपण तात्पुरते चुंबकीय पदार्थ किंवा चुंबकीय उपकरणे देखील तयार करू शकतो. आता आपल्याला व्यावसायिक हेतूसाठी कायमस्वरूपी चुंबक बनवण्यासाठी चुंबकरणाची कोणती पद्धत वापरली जाते तर स्थायी चुंबकाचे चुंबकीकरण करण्यासाठी सामान्यतः दोन पद्धती वापरल्या जातात. एक स्थिर चुंबकीकरण आणि दुसरं नाडी चुंबकीकरण. आणि वीज वापरून तात्पुरते चुंबक कसे बनवायचे तर ते बघा. एक मोठा लोखंडी खिळा आणि काही उष्णतारोधक तांब्याची तार आणि बॅटरी घ्या. तांब्याची तार खिळ्याभोवती गुंडाळा. बॅटरीला जोडण्यासाठी पुरेशी तार मोकळी सोडून वायरचे वळण जितके जास्त तितके चुंबक मजबूत होईल. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला दैनंदिन व्यवहारात वापरले जाणारे विविध प्रकारचे चुंबक तयार केले जातात. याविषयी आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी मिळवली आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीचे चुंबकत्व याविषयी माहिती मिळवा. तर पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र लाखो किलोमीटर अंतराळात पसरते आणि ते अगदी बार चुंबकासारखे दिसते. पृथ्वीचा दक्षिण चुंबकीय ध्रुव प्रत्यक्षात उत्तर ध्रुवाजवळ आहे आणि चुंबकीय उत्तर ध्रुव अंटार्क्टिकामध्ये आहे. म्हणूनच कंपास चुंबकाचा उत्तर ध्रुव प्रत्यक्षात उत्तरेकडे निर्देश करतो. उत्तर आणि दक्षिण ध्रुव आकर्षित करतो. पृथ्वीचे चुंबकत्व नेमके काय आहे? पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र, ज्याला भूचुंबकीय क्षेत्र असेही म्हणतात, हे चुंबकीय क्षेत्र आहे जे पृथ्वीच्या आतील भागापासून अंतराळात पसरते, जिथे ते सौर वाऱ्याशी संवाद साधते, सूर्यापासून निघणाऱ्या चार्ज केलेल्या कणांचा प्रवाह. याला थोडक्यात पृथ्वीचे चुंबकीय किंवा पृथ्वीचे चुंबकत्व असे म्हणता येईल. पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचे महत्त्व. पृथ्वीच्या गाभामध्ये वितळलेल्या लोखंडाच्या हालचालीमुळे निर्माण झालेले चुंबकीय क्षेत्र आपल्या ग्रहाचे वैश्विक किरणोत्सर्गापासून आणि आपल्या सूर्याद्वारे उत्सर्जित होणाऱ्या चार्ज कणांपासून संरक्षण करते.
पृथ्वी कोणत्या प्रकारचे चुंबकत्व आहे? तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर चुंबकीय क्षेत्र दोन ध्रुव म्हणजेच द्विध्रुवीय बनवते. उत्तर आणि दक्षिण चुंबकीय ध्रुवांमध्ये बार चुंबकाप्रमाणे विरुद्ध सकारात्मक आणि नकारात्मक ध्रुवता असतात. पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राची काही वैशिष्ट्ये आपण बघूयात. तर विज्ञानाने वर्षानुवर्षे शोधलेल्या या चुंबकीय क्षेत्राची वैशिष्ट्ये आणि त्याबद्दल हजारो अभ्यास करून आपण त्याचे विश्लेषण करू शकतो. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता विषुववृत्ताजवळ सर्वात कमी आणि ध्रुवांपेक्षा कमी असते. बाह्य मर्यादा ही मॅग्नेटोपॉज आहे. चुंबकीय क्षेत्र सौर वाऱ्याच्या क्रियेखाली गतिशील मार्गाने कार्य करतो. त्याच्या क्रियाकलापावर अवलंबून ते एका बाजूला अधिक संकुचित केले जाऊ शकते आणि दुसऱ्या बाजूला वाढविले जाऊ शकते, ज्याला चुंबकीय शेपूट म्हटले जाते. उत्तर आणि दक्षिण चुंबकीय ध्रुव भौगोलिक ध्रुवासारखे नाहीत. उदाहरणार्थ, चुंबकीय आणि भौगोलिक उत्तर ध्रुव दरम्यान सुमारे अकरा अंश विचलन आहे. क्षेत्राची दिशा हळूहळू बदलत आहे आणि वैज्ञानिक त्याच्या दिशेच्या बदलाचा अभ्यास करत आहेत. प्रतिवर्षी चाळीस मैलांच्या हालचालीला वेग आला आहे. अशा अनेक भौगोलिक नोंदी आहेत ज्यांचा अभ्यास समुद्री समुद्राच्या काही खजिनांच्या आभारी आहे असे म्हणता येईल. ज्यांचा अभ्यास समुद्री समुद्राच्या काही खनिजांच्या आधारे आहे, जे असे म्हणता गेल्या पाचशे दशलक्ष वर्षात चुंबकीय क्षेत्र शेकडो वेळा पूर्णपणे उलट झाले आहे. या व्युत्क्रमणामध्ये ध्रुव विरुद्ध दिशेने असावेत की जर आपण पारंपरिक कंपास वापरला तर ते उत्तरेकडे लक्ष देत नाही तर दक्षिणेस सूचित करते. अशा प्रकारे आपण पृथ्वीचे चुंबकत्व याविषयी थोडक्यात माहिती मिळवली आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, चुंबकाला कोणत्या पदार्थापासून बनवलेल्या वस्तू आकर्षिल्या जातात? आणि दुसरा प्रश्न आहे, कोणत्या शास्त्रज्ञाने चुंबकाच्या साहाय्याने वीज निर्मितीचे तंत्र विकसित केले? या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आपण जो स्वाध्याय बघितला आहे तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या प्रकरणाचे दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचन करा आणि या प्रश्नांची उत्तरे आठवणीने कमेंट बॉक्समध्ये एका शब्दात किंवा एका वाक्यात लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग सहावी विषय सामान्य विज्ञान प्रकरण पंधरावे चुंबकाची किम चुंबकाची गंमत या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, प्रकरणामधील उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक बघितला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.